Snow Music Studio.
सातारा लोकसभा मतदारसंघातील शिवसेना भाजप महायुतीचे उमेदवार नरेंद्र पाटील यांच्या प्रचारार्थ आज ढेबेवाडीत होणाऱ्या आमदार शंभूराज देसाई यांच्या सभेला होम मिनिस्टर फेम अभिनेते आदेश बांदेकर उपस्थित.
दिलेला आहे की सत्कार करताना आम्ही हार तुऱ्याचा वापर करत नाही, तर या ठिकाणी शालेय उपयोगी ज्या वस्तू आहेत त्या वस्तू देऊन आम्ही.
आणि मग ते करत करत टप्प्याटप्प्यानं काही झालं तरी तुम्हाला सगळ्या माता भगिनींना भेटायला या ठिकाणी ढेबेवाडीत यायचं एक ठरवलं आणि मग पोहोचलेलं. त्यामुळे उभे राहा. शिवसेना हे कुटुंब आहे आणि कुटुंबातला सदस्य या नात्याने पक्षाचा सचिव म्हणून मी बोलायला उभं राहिल्यावरती ते नक्कीच नाराज होणार नाही, काळजी करू नका, बरोबर? कारण या संपूर्ण मतदारसंघाची जबाबदारी जेव्हा त्या जिल्हा प्रमुखांकडे असते त्यावेळेला प्रत्येक जण आपापल्या परीनं बारकाईने काम करत असतो. या ठिकाणी मी आल्यानंतर खरं तर रस्त्यावरून जसजसं येत होतो आणि मग प्रत्येक ठिकाणी त्या माता भगिनी माऊली ज्या ज्या कोण होत्या त्या आपापल्या परीने भले कुंकवाचा करंडा, कारण त्यांनी सगळ्या जणींनी औक्षणाचं ताट तयार केलं होतं, पण वाराच एवढा होता की त्या वाऱ्यामध्ये जर सगळ्यांनी ठरवलं तर भले भले उडून जातील, इतका वारा असल्यामुळे ते निरांजन सुद्धा तिकडं पेटत नव्हतं. पण त्या माऊलीच्या चेहऱ्यावरती एवढं दुःख होतं की जर ते पेटत्या निरांजनानं बांदेकरांचं औक्षण करायला मिळालं तर किती तो आनंदाचा क्षण. तर त्या माऊलीला म्हटलं, बाई वाईट वाटून घेऊ नका माऊली, जे काही हात जिथे विचार ऐकण्यासाठी कौतुकासाठी तिथे पोहोचतात. आणि मग आम्हाला उशीर झाला की पुन्हा आमचंच कुठेतरी आम्हाला वाईट वाटत राहतं की आपल्याला कुठेतरी विलंब झाला. शिवसेना हे खूप मोठं कुटुंब आहे. या ठिकाणी आपल्या युतीचं अधिकृत उमेदवार म्हणून आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या ठिकाणी ज्यांनी आयुष्यभर माथाडी कामगारांसाठी एवढं मोठं कार्य केलं, आज त्यांच्याच म्हणजे आयुष्यभर माथाडी कामगार म्हटलं की मला माहिती आहे, कारण मी गिरण गावात राहिलेला आहे. माझं बालपण अभ्युदयनगर मधलं, अभ्युदयनगरला लागून थेरबंदर घोडपदेव हा परिसर भायखळापर्यंतचा. आणि मग त्यावेळेला इथे कितीतरी सिनियर मंडळी आहेत की त्या ठिकाणी कॉटन ग्रीन नावाचा एक प्रकार, आणि कॉटन ग्रीन ची जी सगळी गोदामं होती ती कॉटन ग्रीनला होती, ज्याच्यामध्ये कापूस यायचा.
आणि मग माझ्या वर्गात त्या शिवाजी विद्यालयामध्ये मला सांगायला अतिशय आनंद आणि अभिमान वाटतो की जर आमच्या वर्गात जर 60 विद्यार्थी असतील तर त्याच्यामधले जवळजवळ 50 विद्यार्थी हे सगळे माझ्या भोवती शिकणारे हे माथाडी कामगारांची मुलं होती. आणि मग त्या मुलांबरोबर शिकत असताना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद द्विगुणित करण्यासाठी सातत्याने या पाटील कुटुंबाने इतकं मोठं कार्य केलेलं आहे. आणि अशा वेळेला आज आपण बघितलं की या मंचावरती शंभूराज काही वेळात माननीय आमदार इथे पोहोचतील. हे कुटुंब आहे, प्रत्येकाने जबाबदाऱ्या वाटून घेतलेल्या आहे आणि या जबाबदाऱ्या वाटून घेतलेल्या असताना कुणी एका जागी थांबलेलं नाहीये. प्रत्येक जण आपापल्या परीने काम करतोय आणि काम करत असताना आमच्याकडे मला असं वाटतं की प्रत्येकाचं ध्येय एक आहे आणि ते ध्येय आहे की शिवसेनेचा हा धनुष्यबाण, हा महायुतीचा हा धनुष्यबाण हा थेट आपल्या घराचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आज नरेंद्रजींच्या रूपानं थेट दिल्लीमध्ये जायला पाहिजे आणि त्यासाठी तो आशीर्वाद देण्यासाठी आपण इथे जमलेलो आहे. कारण सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला सर्वसामान्य कुटुंबाच्या मनाची जाण असते, जाण असते आणि ती जाण असताना आपण कायम बघत असतो की या ठिकाणी मी येत असताना प्रत्येक टप्प्यामध्ये प्रत्येक वृत्तपत्रात ज्या ज्या गोष्टी वाचतो आहे, एखाद्या वेळेला एखाद्याच्या तोंडून एखादा शब्द गेला की त्याचं बड मोठं गोडमांजाल करण्यात येतं, पण एखाद्या गोष्टीवरची असलेली ती नॅचरल रिॲक्शन असते. जेव्हा समोरच्याची ऍक्शन असते तेव्हाच ती रिॲक्शन असते. आता ऍक्शन रिॲक्शनचं महत्व इतकं आहे की उगाच कोणी बोलत नाही, शांत एखाद्या वाट्यानं कोणी चालला असेल तर कोणी काय करणार नाही, पण एखादा निष्ठेनं काम करणाऱ्या एखाद्या माणसाच्या वाटेत जर कोणी अडथळा निर्माण केला तर डंख मारल्याशिवाय राहत नाही. अशा पद्धतीची ही भूमिका. आणि त्यातूनही मला तुम्हाला नम्र आवाहन करायचंय, या ठिकाणी येत असताना मगाशी उल्लेख झाला की माननीय आमदारांच्या माध्यमातून इकडे किती प्रमाणात संसदपटू हे ज्या वेळेला त्यांना मिळालं आणि किती प्रमाणात त्यांनी निधी इथे आणला. त्या ढेबेवाडी त्या सुद्धा पूर्वी आसपासच्या परिसरात काही किलोमीटर अंतरावरती मी सुद्धा येऊन गेलेलो आहे आणि तिथे येऊन गेल्यानंतर मी कायम बघत होतो. त्या ठिकाणी काम करत असताना माझ्यामध्ये हर्षद कदम यांनी तिथे एक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. महिलांना त्यावेळेला दिलेला आनंद या सगळ्या माता भगिनींना मी त्यांना यथोचित आनंद देण्याचा प्रयत्न करत असताना मी बघितलं. पण हे सगळं करत असताना आज आपल्या सगळ्यांसमोर एक महत्वाचा प्रश्न आहे, कारण प्रत्येक ठिकाणी माध्यम हे फार महत्वाचं असतं. इथे आल्याबरोबर आधी या सगळ्या माऊलींचे चेहरे खुलले होते, कारण त्यांना माहिती आहे 6:30 वाजले की होम मिनिस्टर कार्यक्रम सुरू होणार.
फटाक्यांची आतषबाजी झाली म्हणजे आमदार पोहोचलेले आहेत. प्रतिनिधित्व करण्यासाठी माननीय नरेंद्रजींना आपल्याला दिल्लीमध्ये पाठवायचंय एवढी प्रार्थना करतो. पुन्हा कधीतरी केव्हा तरी नक्की भेटूया. आता घेतो काही क्षणांची विश्रांती. जय हिंद, जय महाराष्ट्र. ठिंगणी लावल्याप्रमाणे सर्वत्र फिरतायत. आज आदित्यजी ठाकरे युवासेना प्रमुख आणि शिवसेना नेते आज नाशिकमध्ये आहेत आणि अशा वेळेला या सगळ्या वातावरणामध्ये प्रत्येक जण आपापल्या परीने काम करत असताना आता माननीय आमदार देसाईजी इथे पोहोचलेले आहेत शंभूराज, आणि तेही एका गावातून दुसऱ्या गावात पोहोचलेले आहेत, कारण सभा या सगळीकडे सुरू आहेत. आणि अशा वातावरणात इथून लगेचच आम्हाला सुद्धा गाठायचं आहे ते वाई. आणि म्हणून मला असं वाटतं.
6 विधानसभेचे मतदारसंघ या लोकसभेच्या कार्यक्षेत्रामध्ये आहे. पाटण तालुक्यातल्या गावागावातल्या लोकांनी जर म्हणलं उमेदवार आमच्याकडे आले का, उमेदवार आम्हाला भेटले का, उमेदवार आमच्यापर्यंत पोहोचले नाही, आपण घरातल्या लोकांनी, आपण घरातल्या माणसांनी ही अपेक्षा करणं सुद्धा या ठिकाणी योग्य नाही. उलट आपण म्हणलं पाहिजे या तालुक्याला दिलेला एखादा दिवस तुम्हाला बाहेरच्या तालुक्यात द्यावा लागला तर द्या, पण पाटण तालुक्यातले आम्ही सगळे कार्यकर्ते एका जीवानं काम करू आणि निश्चितपणानं प्रयत्नांची पराकाष्ठा करून या तालुक्याच्या सुपुत्राला परत एकदा लोकसभेचं नेतृत्व प्रतिनिधित्व करण्यासाठी आणि विशेष करून केंद्रात नरेंद्र मोदी साहेबांचे आणि राज्यात उद्धव ठाकरे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपण सगळ्यांनी या ठिकाणी अशा पद्धतीने उद्याच्या निवडणुकीमध्ये काम करायचं आहे. विभागा विभागामध्ये मी येतोय, विभागा विभागामध्ये मी जातोय. आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की गावागावामध्ये आपण गेलं पाहिजे. हे धनुष्यबाणाचं चिन्ह हे आपल्याला मतदारापर्यंत पोहोचवलं पाहिजे आणि उद्याच्या 23 तारखेला जे आपलं मतदान आहे त्या 23 तारखेला इथं असणारे मतदार आपले हे जास्तीत जास्त कसे मतदानापर्यंत येतील आणि आपल्या मतदारांचं मतदान हे आपल्या धनुष्यबाणाला माननीय उद्धव ठाकरे साहेबांना आणि दिल्लीमध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांना हे मत आपण देणार आहोत. अशा पद्धतीचं मतदान येणाऱ्या 23 तारखेला आपल्याला करायचं आहे. आमदार नरेंद्र पाटील साहेबांच्या बद्दल बोललं पाहिजे.
एक माथाडीच्या संघटनेमधनं पुढे आलेलं नेतृत्व. मला आज जुन्या गोष्टींचा अनेक जुने मंडळ पदाधिकारी सांगतात, स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटलांना माथाडी संघटना मुंबईमध्ये उभी करताना स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांनी खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे. साहेब त्या काळामध्ये राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते. माझ्या तालुक्याचा एक सुपुत्र हा मुंबईमध्ये माथाडींचं संघटन करतो आहे, त्याला शासनाची मदत झाली पाहिजे, त्याला राज्यकर्ते म्हणून आपली मदत झाली पाहिजे. या भूमिकेतनं लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांनी स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांना निश्चितपणानं त्या काळामध्ये भरघोस सहकार्य केलं, मदत केली, पाठबळ दिलं आणि आज माथाडींचं जे संघटन आपल्याला या निमित्तानं राज्यामध्ये पाहायला मिळतंय त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा, सिंहाचा वाटा म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, हा आपल्या तालुक्यातला आणि निश्चितपणानं आपल्या अण्णासाहेब पाटलांच्या माथाडी संघटनेचा त्याच्यामध्ये खूप मोठा वाटा आहे. आज या लोकसभेच्या निवडणुकीमुळं उद्धव ठाकरे साहेबांनी नरेंद्र पाटील साहेबांना दिलेल्या उमेदवारीमुळं आज माथाडी संघटना आणि शिवसेना ही एकत्र आलेली आहे. आज जवळजवळ सगळ्या माथाडीच्या गळ्यामध्ये शिवसेनेचा भगवा, शिवसेनेचा धनुष्यबाण या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. कायम दिसला पाहिजे पुढं. म्हणजे ते सांगतोय, पुढचं ऐका. म्हणजे ठीक आहे, आम्ही जीव ओतून काम करतोय, आम्ही आमच्या पद्धतीनं सगळे या ठिकाणी जेवढं करायचंय तेवढं प्रामाणिक करायचं काम करतोय. मी म्हटलं माझ्यासाठी नाही, पण शिवसेना माथाडी संघटना जवळ आलेली आहे आता. आणि जेव्हा मुंबईमध्ये माथाडीची संघटना आणि शिवसेना हातामध्ये हात घालून काम करतील तेव्हा मुंबईमध्ये दुसऱ्या कोणाची ह्या दोघांच्या युतीकडे तिरकी नजर करून बघण्याची हिंमत सुद्धा होणार नाही. अशा पद्धतीची ताकद ही निश्चितपणानं आपल्यामध्ये आहे. आणि आपला तालुका तर निश्चितपणानं असं आव्हान स्वीकारायला, अशा पद्धतीनं संघर्षातनं पुढे जायला आपल्या तालुक्याची ती परंपरा आहे. स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेब, स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटील साहेब या दोघांनीही त्या काळामध्ये मुंबईमध्ये अशा पद्धतीचं काम केलं की महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये आपल्या पाटण तालुक्याचं नाव त्या काळामध्ये प्रत्येकाच्या मुखामध्ये असायचं. आज परत एकदा या माथाडीचं नेतृत्व केवळ मुंबईमध्येच नाही तर दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या जवळ जर या ठिकाणी आपल्याला नेऊन बसवायचं असेल तर नरेंद्र पाटील साहेबांना या ठिकाणी आपल्याला येणाऱ्या 23 तारखेला या धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपल्या मतदारसंघाचे खासदार म्हणून त्यांना आपल्याला या ठिकाणी निवडून पाठवायचं आहे. मी एवढंच या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना विनंती करेन, कारण अजून एक सभा पुढची आहे. आपण सगळ्यांनी हातात हात घालून काम करूया. मला कुणी हाक मारली का नाही, मला कुणी
मतदार बंधू भगिनी आहेत त्यांनी कृपया समोर येऊन बसायचं आहे. या ठिकाणी दिलेला आहे की सत्कार करताना आम्ही हार पुऱ्याचा वापर करत नाही, तर या ठिकाणी शालेय उपयोगी ज्या वस्तू आहेत त्या वस्तू देऊन आम्ही मान्यवरांचा सत्कार करत असतो.